तर नमस्कार मंडळी आणि राम राम. तुम्ही पाहू शकता आज आहे चिकनचा बेत. गावरान कोंबडी स्वच्छ धुवून घरीच कापून आणली आहे आणि त्याचे आता छोटे छोटे पीस बनवायचं काम चालू आहे. मी इकडं कांदा चिरून घेतला बारीक तोपर्यंत. मस्त झालाय आता कांदा कापून. चुलीवर बनवायचं आहे गावरान कोंबडीचं चिकन. चूल पेटवली. चुलीवर बनवायचं म्हटल्यावर जरा जास्त मेहनत घ्यावी लागते. बाहेर तेल टाकलं पातेल्यात, मस्त कांदा फ्राय करून घ्यायचा. पहिले तर मिठाचं शिजून घ्यायचं. ओहो, वारं चालू होतं थोडं बाहेर चुलीवरती. उष्णता एवढी आहे ना, गरमी, चुलीवर करायचं जरा अवघड आहे. तर आता चिकनचे पीस मी याच्यात टाकून घेतलेत पातेल्यात मस्त, पाहू शकता. आ हा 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 हा, घरगुती गावरान पद्धतीने बनवलेलं चिकन. तुम्ही कसं क बनवता ते पण सांगा कमेंटमध्ये. हळद, मीठ, कांदा मस्त परतून घेतलंय, झाकण ठेवलंय. आता त्याला आपोआप पाणी सुटेल, पण वरून टाकलंय मी गरम व्हायला. ओहो, गजब का कारनामा हो गया ये देखो, नीचे गिर गया पानी. तोपर्यंत तयारी चालली होती माझी. तिखट भाजी बनवायला लसूण सोलून घेतला, कांदे भाजायला टाकायचे. चुलीचा हा खूप मोठा फायदा असतो, कांदा वगैरे चुलीत भाजून घ्यायचा. आहा, मस्त पाणी सुटलंय, पाणी टाकायची काही गरज नाही. शिजलं का चेक करायचं काम चाललंय. यात्रा वगैरे असल्यावर नाही का असं बनवतात चिकन. तुम्ही कसं बनवता सांगा कमेंटमध्ये. आ हा हा, मिठाचं काढून घेतलंय. तिखट भाजी बनवायची आता. दोन तीन चमचे तेल टाकलं.
खोबरं आणि लसूण पेस्ट फ्राय करायची. तेल सुटलं का नंतर त्यात मसाले टाकायचे. हल्दी पावडर तर ऑलरेडी टाकलेली आहे, चिकन मसाला आणि तुम्हाला कसं तिखट पाहिजे त्याप्रमाणे मिरची टाकू शकता, लाल तिखट. मस्त फ्राय झालं की टाकून दिले आता मी ते. वा वा वा, मस्तच एकदम भारी आहे. मिठाचं पाणी, काही पीस मिठाचे खायला ठेवायचेत, बाकीचे टाकून द्यायचे तिखट भाजीत. हा हा हा, चुलीवरचं झणझणीत चिकन, वा वा वा. चुलीवर करायला पण लय मेहनत घ्यावी लागते, ऊन लागतं, गरमी एवढी, धूर लागतो. आता हे काय टाकलं मी माहिती आहे का? कांदा चुलीत भाजलेला आणि थोडीशी आपले डाळ, धने, खडा मसाला तळून घेतलेला, मस्त मिक्सरमध्ये बारीक करून टाकलाय. गावाकडचं घरगुती गावरान पद्धतीचं चिकन तुम्ही कसं बनवता मला नक्की सांगा. मस्त उकळून झालंय, उकळी फुटली आहे आणि खायला. तर मित्रांनो, कसं झालंय चिकन बनवून रेडी? जेवण करायला या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.